सुरुवातीलाच बातमी आहे disha salian हत्या प्रकरणी आता मंत्री Nitesh Rane यांच्या भूमिकेसंदर्भातली. disha salian हत्या प्रकरणी एसआयटीचा अहवाल अजूनही प्रलंबित आहे. या प्रकरणी एसआयटीनं नितेश राणेंचा जबाब नोंदवण्यासाठी बोलावलं होतं, पण नितेश राणे हजर राहिले नाहीत. दिशा हत्या प्रकरणाचे पुरावे असल्यास द्यावेत असंही एसआयटीनं यावेळेला नितेश राणेंना म्हटलं होतं. मात्र नितेश राणेंनी एकही पुरावा सादर केलेला नाहीये. त्यामुळे नितेश राणेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. disha salian मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंवरती सातत्यानं आरोप करणाऱ्या नितेश राणे यांना एसआयटीनं समन्स बजावलं होतं. मात्र समन्स बजावूनही नितेश राणे एसआयटी समोर काही उपस्थित राहिले नाहीत अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, एकीकडे नितेश राणे जोरदार आरोप करतायत, अर्थातच पाच वर्षांपूर्वी सुद्धा त्यांनी अशा स्वरूपाचे आरोप केले होते आणि आताही तेच आरोप होत आहेत. मात्र एसआयटी समोर कोणतेही पुरावे सादर करायला ते तयार नाहीयेत किंवा प्रत्यक्ष ते हजेरी सुद्धा लावत नाहीयेत. काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, काल खरं तर disha salian यांचे वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयात पुन्हा एकदा धाव घेतल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर Nitesh Rane यांनी पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांचं नाव घेत त्यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्या. असं असलं तरी Nitesh Rane यांनी त्यांच्याकडे जर काही पुरावे असतील तर ते ताबडतोब एस I टीला आणून द्यावे असे आदेश एस I T तर्फे Nitesh Rane यांना देण्यात आले होते. मात्र त्यावेळी देखील Nitesh Rane हे एस I टीच्या चौकशी समोर गेले नाहीत आणि इतकंच नव्हे तर कोणतेही कागदपत्र देखील एस I टीच्या समितीसमोर त्यांनी सादर केले नाहीत. त्यामुळे त्या प्रकरणाला तिथेच ब्रेक लागला लागलेला पाहायला मिळाला होता. त्यानंतर पुन्हा एकदा कालच्या disha salian यांच्या वडिलांमुळे हे प्रकरण पुन्हा एकदा समोर आलं, पुन्हा एकदा रिओपन झाली केस आणि आता पुन्हा एकदा Nitesh Rane सातत्याने आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप करताना पाहायला मिळतात. मात्र असं असलं तरी Nitesh Rane यांनी पुरावे आतापर्यंत का सादर केले नाहीत, जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर त्यांनी ते आणून द्यावे अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती एस I T आणि पोलिसांकडून घेण्यात येते. त्यामुळे नेमकं Nitesh Rane यांच्या भूमिकेबद्दलच आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत प्रज्ञा सध्या तरी.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. आणि